नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी इकोमॅक्स ॲग्रो कंपनी प्रतिनिधी. मित्रांनो, आज आपण आरडगाव या गावी आलेलो आहे व- राहुरी तालुक्यामध्ये. आज आपल्याबरोबर अ, नामदेवराव अ, झुके पाटील आपल्याबरोबर आहेत. तर यांनी आपल्या कंपनीचं इकोमॅक्सचं अ, जॅगवार हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना त्याचे रिपोर्ट काय आले. नमस्कार काका.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव नामदेव अंजीबापू झुगे, राहणार आरडगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. अं, आपण जॅगवार कंपनीचं या इकोमॅक्स एको इकोमॅक्स ॲग्रोचं जॅगवार वापरलं वीस पंचवीस दिवसाचे या असताना प्लॉट, तर चांगला रिझल्ट आला त्याचा.
इकोमॅक्स ॲग्रो.
अं, मागच्या वर्षीपेक्षा अं, हिरवगार, अं, शेवटपर्यंत हिरवगारपणा टिकून राहिला. पातीच्या संख्येत वाढ झाली आणि गळे जाड जाड झालेत. आता आपण चार दिवसापूर्वी अं, इको विटा म्हणून अं, वापरलं, इको विटा, त्याचा पण रिझल्ट चांगला आलाय.
इकोविट.
फ्रेश आणि एकदम मस्त प्लॉट दिसून राहिलाय. अं, मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी आपले दोनच फवारे झाले. पावणे दोन महिन्याचा प्लॉट झालाय. या पावणे दोन महिन्यात बाकीचे सरासरी शेजारी चार चार स्प्रे झाले, आपले दोनच झालेत आतापर्यंत. आणि हे सगळं इकोमॅक्स कम ॲग्रोचं जॅगवार आणि इकोविटा वापरल्याने आजपर्यंत आहे अशी परिस्थिती आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, कोणताही कांदा तुम्ही घेऊन बघा, हा ब- पंचेचाळीस दिवसाचा कांदा आहे. पातीची संख्या बघा, मान बघा, तुम्ही हे बघू शकता. म- पात पण एकदम टाईट फिट आहे अजून, हिरवा पाना पण तसाच आहे, कुठेही शेंडा करपलेला दिसणार नाही. तर आपल्या बरोबर नाव काय तुमचं?
मस्त.
मस्तानभाई शेख पण आपल्या बरोबर आहेत. यांनी पण आपलं जॅगवार हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे कांद्याला. तुम्हाला काय फरक जाणवला?
मागच्या वर्षी अं, पेक्षा ह्या वर्षी कांद्याचे गळे क- कमी वाढलेले आणि पातीची संख्या जास्त आहे आपली.
पातीची संख्या जास्त आहे.
हा, आणि प्लॉट पण हिरवागार असतो.
अच्छा, किती दिवसाचा प्लॉट झाला?
आता माझा कंप्लीट दीड महिन्याचा प्लॉट झाला.
अच्छा, इतर तुमच्या शेजारचे प्लॉट कसे आहेत आपल्या प्लॉटला?
आता त्यांचे आहेत पिवळापणा जास्त आहे, गळी काहींची लांबलेली आहेत, पण आपले आणि माझे दोन स्प्रे झाले तेवढे.
अच्छा, काळोखी अजून टिकून.
काळोखी आहे आहे ते चांगली टिकून.
अच्छा अच्छा. आपल्या बरोबर काका आहेत. काका, तुम्ही अं, आपलं इकोमॅक्स जॅगवार वापरलेलं नाहीये.
हम्म.
तुमची आणि काकांची एका दिवसाची लागवड आहे, समजा दोन तीन दिवसाचा फरक आहे. तुम्हाला काय फरक जाणवतो?
आमचे थोडे पिवळेपणा आहे आणि गळे लांबलेले आहेत. गळा असा आखूड नाही आहे आणि गळे कमी पोसलेले आहेत.
पातीचे वाढ बीड.
पातीची वाढ आहे पण फुटवा कमी आहे.
पातीची संख्या.
आपल्या बरोबर
अनिल जोगी.
अनिल अनिलराव झुगे पाटील पण आहे. यांनी आपलं इकोविटा वापरलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांचा अनुभव.
काय वाटलं तुम्हाला इकोविटा मारल्यानंतर?
इकोविटा मारल्यानंतर अं, कांद्याचा कलर आणि खाली गळ्यामध्ये पण फरक झालाय. कलर पण अजून चांगला कलर आहे आणि खाली साईज पण बनायला लागली थोडी.
या इकोमॅक्स कंप ॲग्रोचे औषधांनी खूप भारी रिझल्ट दिलेला आहे. तुम्ही वापरून बघा आणि हे- हे करून बघा, विश्वास ठेवून बघा कंपनीवर. आता तुम्हाला जे आहे ते आहे. दोन स्प्रेमध्ये असे कांदे येतात का? आणि दीड पावणे दोन महिन्याच्या स्प्रे नंतर अं, दीड पावणे दोन महिन्याच्या अं, कालावधीत दोन स्प्रेमध्ये हे कांद्याची स्टेप आहे. कमी खर्चात सध्या चांगलं चांगलं उत्पन्न भेटेल अशी अं, इच्छा हे शाश्वती आहे.